सभापती महोदय, आम्ही स्पेसिफिक विरोधी पक्षांनी शेतकऱ्यांच्या विषयावर हा प्रस्ताव दिलेला आहे. शिक्षण विभागाच्या शिक्षणाच्या शिक्षकांच्या अधिकारावर चर्चा सभागृहात मोठ्या प्रमाणावर होते. मग दोन्ही बाजूचे शिक्षक आमदार असतील, पदवीधरचे आमदार असतील, एक साथ उठतात, एकच मुद्दे दहा दहा वेळेस मांडतात. परंतु त्या शिक्षणाची परिस्थिती काय, त्या गावातल्या शाळेची परिस्थिती काय, त्या गावात एक शिक्षक एका दोन शिक्षक एका तीन शिक्षक आहे, विद्यार्थ्यांची संख्या काय, याच्यावर कोणी सुद्धा कधी बोलत नाही. सभापती महोदय, निश्चित शिक्षकांचे अधिकार आहे, त्याच्याविषयी बोललं पाहिजे, परंतु विना अनुदानित विषयी आपण बोलत असताना जे आता विना अनुदानित शाळेत शिक्षक म्हणून काम करतात, खरं तर त्या संस्था चालकांचा दोष आहे. या संस्था चालकांनी जो डिफरन्स आहे ते पेमेंट दिलं पाहिजे. असं असलं तरी कोणी त्या संस्था चालकाकडे कोणी सुद्धा बोट दाखवत नाही सभापती महोदय. म्हणून सभापती महोदय, आपण हक्काविषयी बोलत असताना आपल्या कर्तव्याकडे किती लक्ष देतो हा सुद्धा या विषयातला महत्वाचा विषय, कारण असं खरं बोललं तर मग बरेच जण विरोध करतात, परंतु ही सगळी स्थिती मला असं वाटतं समोर येण्याची आवश्यकता आहे.